गणेशोत्सवात आपल्याकडे दरवर्षी गौरी गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी घराघरात खास पदार्थ बनवले जातात. त्या पदार्थामध्ये सगळ्यात जास्त ओळखला जाणारा पदार्थ आणि आवडीने खाल्ले जाणारा गोड पदार्थ म्हणजेच पुरणपोळी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने केलेली नरम, खमंग आणि चविष्ट पुरणपोळी. ही पोळी केवळ प्रसादासाठीच नाही तर सगळ्या घरच्यांच्या आवडीची मेजवानी असते. पुरणपोळी करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोळी नरम राहिली पाहिजे. पुरण छान गोडसर आणि वेलदोड्याच्या सुगंधाने भरलेलं असलं पाहिजे. ह्याच खास टिप्ससह आजची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली लाईफस्टाईल या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत खास पुरणपोळी रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवताना सर्वात प्रथम मी इथे कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पेलाभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी वरती टाकलेली आहे, म्हणजे जेणेकरून सव्वाच्या प्रमाणात आपलं पुरण तयार होईल. वजनी प्रमाणात म्हणाल तर जवळजवळ ही अडीचशे ग्रॅम डाळ आहे. डाळ स्वच्छ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता इथे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये डाळ बुडेल आणि थोडंसं वरती राहील इतकं पाणी आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण त्यामध्ये पाव चमचा हळद टाकणार आहोत, जेणेकरून पुरणाला छान कलर येईल. त्यानंतर थोडंसं तेल आपण त्यामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून पुरणाची डाळ एकदम सॉफ्ट अशी शिजेल. त्यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळही एकदम छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशी डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर कुकरमधून ती मी एका चाळणीमध्ये चाळून घेतलेली आहे आणि खाली सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. हे हेच पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरणार आहोत. आता चाळणीमध्ये सर्व डाळीचे पाणी निथळून गेल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पुरण एकसारखं करून घ्यायचं आहे. पुरण एकसारखं करताना बरेच जण मिक्सरचा वापर करतात, कोणी पुरण यंत्राचा वापर करतात, परंतु असं चाळणीने जर तुम्ही गूळ घालायच्या अगोदरच जर पुरण सारखे करून घेतले तर आपला वेळही वाचतो आणि झटपट असे तयार होते. अशा पद्धतीने चमच्याने हलवून हलवून मी सर्व पुरण चाळून घेतलेले आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुरण एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे आणि पूर्ण चाळून घेतलेलं आहे. आता आपण पुरणाची कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी सर्वात बारीक चाळणी घेतलेली आहे आणि ज्या मापात आपण पुरण घेतलं होतं त्याच मापाने मी इथे एक एक कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि ते आपल्याला एकदम मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. थोडे गव्हाचे पीठ मी अर्धा कप वरती टाकलेले आहे, कारण थोडा कोंडाही निघणार आहे म्हणून. त्यानंतर सर्व आपण हे मैद्याच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता वरती सर्व कोंडा आपला राहिलेला आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही चाळून घेतले तर मैद्याचाही वापर करण्याची गरज नाही. मैद्याने पोळी नंतर कडक होते आणि वातडही होते. त्यानंतर आपण एक चमचा तूप टाकणार आहोत. त्यानंतर आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. अगदी थोड्या प्रमाणात मीठ टाकायचं आहे, जास्त मिठानेही पोळी वातड होते. आणि आता आपण हे पाणी टाकून मळून घेणार आहे. ह्या पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण ही सर्व कणिक काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत, जेणेकरून आपली कणिक एकदम सॉफ्ट अशी तयार होईल. आता बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्यावरती पाणी टाकायचे आहे आणि झाकून आपल्याला जवळजवळ अर्धा तास ठेवून द्यायचे आहे. आता आपण पुरण तयार करून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप सर्व कढईला आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे पुरण सारखं करून घेतलं होतं, पुरण दळून घेतलं होतं ते टाकायचं आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या प्रमाणात आपण डाळ घेतली होती त्याच प्रमाणात आपण इथे साखर घेणार आहोत. म्हणजे एक पेला डाळ घेतली होती पुरणाची, त्यासाठी एक पेला मी इथे साखर वापरलेली आहे आणि नावाला छोटासा गुळाचा खडा आपण ह्यामध्ये टाकणार आहोत, कारण आपण हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवत आहोत. साखरेऐवजी तुम्ही इथे सर्व प्रमाणात गूळसुद्धा वापरू शकतात. नैवेद्यासाठी गुळाचे पुरण लागते म्हणून एक छोटासा गुळाचा खडा मी ह्या ठिकाणी टाकलेला आहे. आता आपण सर्व हलवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती सर्व साखर आणि डाळ मिक्स करून घेणार आहोत. पुरण छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पुरण छान शिजते आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे.
छान कोरडं होईपर्यंत हलवत राहायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वेलदोडा पूड टाकायची आहे आणि थोडंसं जायफळ टाकायचं आहे किसून. तो व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. अशा पद्धतीने छान शिजवून आपल्याला घट्ट असं पुरण तयार करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे. इथे आता पुरण तयार झालेलं आहे आणि आता आपण पुरण थंड करत ठेवणार आहोत. आता पुरणपोळीसाठी आपण जी कणिक भिजवली होती, झाकून ठेवली होती, ती आता आपण हाताला थोडं तेल लावून पुन्हा एकदा छान मळून घेणार आहोत. हाताला थोडं तेल लावत लावत आपल्याला ही कणिक सॉफ्ट अशी मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पोळ्याही सॉफ्ट अशा तयार होतील. आता आपली कणिकही तयार आहे आणि आपलं पुरणही थंड झालेलं आहे. आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया. त्यासाठी मी सर्वात प्रथम छोटा गोळा घेतलेला आहे कणकेचा, हाताला तेल लावून. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. तो पिठामध्ये घोळून घेतलेला आहे आणि हातावरतीच आपल्याला तो सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आता इथे हातानेच आपल्याला त्याची पारी तयार करून घ्यायची आहे पुरण भरण्यासाठी. ह्या ठिकाणी तुम्ही पोळपाटवर सुद्धा लाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने पारी तयार करून घेतलेली आहे. जेवढ्या प्रमाणात कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणात मी पुरणाचा गोळाही घेतलेला आहे. इथे तुम्ही जसं तुम्हाला लाटता येईल तसं तुम्ही पुरणाचा गोळा कमी जास्त करू शकता. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर पुरणाचा गोळा थोडा कमी घ्या आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही जास्तीत जास्त पुरण ह्यामध्ये भरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पुरण स्टफ करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही पुरणपोळी पीठ लावून लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. बघू शकता. आता आपण ही पुरणपोळी भाजून घेणार आहोत. तवाही इथे छान तापलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. आता आपल्याला पुरणपोळी छान भाजून घ्यायची आहे. एका बाजूने थोडी भाजल्यानंतर लगेचच आपल्याला पुरणपोळी उलटी करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला पुरणपोळी छान शेकून घ्यायची आहे. इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता ह्या क्षणालाच तुम्ही वरतून तूप लावू शकता किंवा सर्व पोळ्या तयार झाल्यानंतर पुन्हा तूप लावून आपण पोळी शेकू शकता, जेणेकरून गरम गरम सर्व करता येईल. अशा पद्धतीने टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या आपल्या मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने इथे सर्व पुरणपोळ्या मी तयार करून घेत आहे. सर्व पुरणपोळ्या तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशा झालेल्या आहेत, एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि थोडंसुद्धा पुरण बाहेर आलेलं नाही आहे. अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारचा मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठाच्या साहाय्याने मऊ लुसलुशीत पुरणपोळी तुम्ही नक्की तयार करून बघा आणि आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती अजूनही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.